नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
संत रामपालजी महाराजांच्या सत्संगात शेकडो भाविकांची उपस्थिती. मानवी जीवनाचे महत्त्व आणि नामस्मरणाचा संदेश. जून बावीस रोजी शेही तालुका नवापूर येथे संत रामपालजी महाराज यांच्या जिल्हा सत्संगाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला नंदुरबार जिल्ह्यातील शेकडो भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. संत रामपालजी महाराजांनी प्रोजेक्टरच्या माध्यमातून उपस्थित भक्त समुदायाला आणि जगाला उद्देशून महत्त्वपूर्ण संदेश दिला. त्यांनी मानवी जीवनाचे महत्त्व आणि परमेश्वराच्या नामस्मरणाची आवश्यकता यावर जोर दिला. महाराजांनी आपल्या प्रवचनात सांगितले, मानव जन्म पाय कर नहीं रटे हरिनाम, जैसे कुआ जल बिन कैसे उतरेंगे पार. याचा अर्थ असा की ज्या भक्तांना मानवी जन्म मिळूनही ते मुख्य परमात्म्याचे नाव घेत नाहीत किंवा त्यांचा मंत्रजाप करत नाहीत, ते कोरड्या विहिरीसारखे आहेत. परमेश्वराच्या नामस्मरणाशिवाय मनुष्य भवसागर पार करू शकत नाही. पुढे ते म्हणाले, मानव जन्म हे अति दुर्लभ मिले ना बारंबार, जैसे तरोवर से पत्ता टूट बहुर न लगता डार. याचा अर्थ मनुष्य जन्म हा चौऱ्याऐंशी कोटी योनींनंतर एकदाच मिळतो आणि तो वारंवार मिळत नाही. झाडावरून गळून पडलेले पान पुन्हा फांदीला जोडले जाऊ शकत नाही. त्याचप्रमाणे हा दुर्लभ मनुष्य जन्म वाया गेल्यास पुन्हा मिळत नाही. म्हणून या जन्मात जर आपण परमेश्वराची आराधना केली नाही तर आपला जन्म व्यर्थ आहे आणि आपण या जन्मातून मुक्ती मिळवू शकणार नाही. शेवटी महाराजांनी उपस्थितांना सावध करत सांगितले, साथी हमारे चले गए, हम भी चालनहार, कोई कागज में बाकी रह रही ताते लाग रही वार. याचा अर्थ आपला वेळ निघून जात आहे आणि आपल्या सोबतचे अनेक जण हे शरीर सोडून मृत्यूला प्राप्त झाले आहेत. काही जणांचे आयुष्य शिल्लक असले तरी त्यांनाही या लोकातून जावेच लागणार आहे. त्यामुळे वेळेत सावध होऊन पूर्ण परमेश्वराच्या शरणात जा, असे आवाहन त्यांनी आवर्जून केले. या सत्संगाला तळोदा, akkalkuwa, नवापूर, नंदुरबार, धडगाव, शहादा तालुक्यातील शेकडो अनुयायी उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान शिस्तबद्ध पद्धतीने पुस्तक सेवा आणि पादत्राणे सेवा करण्यात आली. सत्संग संपल्यानंतर उपस्थितांना चहा आणि बिस्किटे देऊन निरोप देण्यात आला.